मुंबईला जर एकदा मराठी धडकले, मराठी माघारी नाही येत आरक्षण घेतल्याशिवाय.
नमस्कार, मी यामिनी दळवी. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि आता बातमी आहे मराठ्यांच्या भगव्या वादळाची, कारण Manoj Jarange patil यांच्यासोबत जे आंदोलक आहेत त्या सगळ्यांचं भगवं तुफान आता लोणावळ्यामध्ये दाखल झालेलं आहे आणि अगदी काही वेळामध्ये, थोड्याच वेळामध्ये लोणावळ्यामध्ये Manoj Jarange patil यांची जाहीर सभा होणार आहे. पुण्याच्या नंतर लोणावळ्यामध्ये सुद्धा Manoj Jarange patil यांचं जोरदार स्वागत केलं जात आहे. मराठ्यांची लोणावळ्यामधून दुपारी मुंबईच्या दिशेनं आगेकूच होताना आपल्याला बघायला मिळेल. आज रात्री नवी मुंबईमधल्या वाशीमध्ये Manoj Jarange patil आणि त्यांच्यासोबतच्या आंदोलकांचा मुक्काम असेल. उद्या मराठ्यांचं भगवं वादळ हे मुंबईमधल्या आझाद मैदानावरती धडकणार आहे. त्यामुळे ही आताची महत्त्वाची अपडेट आपण घेतोय. Manoj Jarange patil हे आता पोहोचलेले आहेत लोणावळ्यामध्ये. अगदी काही वेळामध्ये या सभेला सुरुवात होईल. तुडुंब अशी गर्दी झालेली आपल्याला बघायला मिळते. ही थेट दृश्य आपण बघतोय लोणावळ्यामधली मोठी गर्दी उसळलेली आहे. त्यांचा शब्द शब्द ऐकण्यासाठी, त्यांचं भाषण ऐकण्यासाठी अगदी रात्रभरापासून लोक इथे वाट बघताना आपल्याला दिसतायत आणि मोठ्या संख्येने सगळे मराठा आंदोलक, सगळे कार्यकर्ते, Manoj Jarange patil यांचे समर्थक सगळे इथे जमलेले आपल्याला दिसतायत. अगदी काही महिला सुद्धा रात्रभरापासून इथे उपस्थित आहेत, त्या जागच्या हललेल्या नाही आहेत. आपल्या लहान लहान मुलांना सुद्धा सोबत घेऊन हे सगळे लोक Manoj Jarange patil यांचं भाषण ऐकण्यासाठी इथे ठाण मांडून बसलेले आहेत. त्यामुळे अगदी काही वेळामध्ये या सभेला सुरुवात होईल. या सभेची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. लोणावळ्यामध्ये खरं तर काल रात्री त्यांचा मुक्काम होता, मात्र लोणावळ्यामध्ये आता अगदी काही वेळापूर्वी ते दाखल झालेले आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी जंगी स्वागत होत आहे, औक्षण केलं जात आहे, शुभेच्छा दिल्या जात आहेत, त्यांच्यावरती पुष्पवृष्टी केली जाते. त्यामुळे हे सगळं अभिवादन स्वीकारत, या सगळ्या शुभेच्छा स्वीकारत आता ही पायी दिंडी हळूहळू पुढे सरकताना दिसते आहे. तर ही काही दृश्य आपण बघतोय थेट लोणावळ्यामधली या सभेची, या सभेच्या ठिकाणावरची, आणि काही वेळामध्ये सुरुवात होईल. तर ही जी आपण दृश्य बघतोय ती आहेत पुण्यामधली. काल पुणे शहरामध्ये हे सगळं भगवं वादळ घोंगावताना आपण पाहिलंय. Manoj Jarange patil यांचं तुफानी अशा पद्धतीचं स्वागत करण्यात आलं. ठिकठिकाणी पुण्यामधल्या, पुणे शहरामधल्या चौका चौकामध्ये सगळे मराठा बांधव उपस्थित होते आणि अभूतपूर्व अशा पद्धतीची गर्दी काल पुण्यामध्ये अनुभवायला मिळालेली होती. आणि पुण्यामध्ये सुद्धा जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी करण्यात आलेली होती Manoj Jarange patil यांच्यावरती. Manoj Jarange patil यांच्या स्वागतासाठी ही जी गर्दी होती, फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, त्याची काही दृश्य आपण बघितली आणि ही थेट दृश्य आपण बघतो आहोत लोणावळ्यामधली. अजय माने आमचे प्रतिनिधी आपल्याला याविषयीचे अपडेट्स देतील. मात्र ही लोणावळ्यामधली सगळी दृश्य आपण बघतोय. तर ही काही दृश्य आहेत.
जरांगे पाटील हे लोणावळ्यामध्ये दाखल झाल्याच्या नंतर ज्या पद्धतीने काल त्यांचं पुण्यामध्ये स्वागत होताना दिसत होतं, तसंच लोणावळ्यामध्ये पोहोचल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं तितकंच दिमाखदार असं स्वागत करण्यासाठी सगळे उत्सुक आहेत. जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. काल रात्री 8 वाजता ही सभा पार पडणार होती, मात्र आता ही सभा होतीये कारण लोणावळ्यामध्ये अगदी काही वेळापूर्वी ते पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या स्वागतासाठी मोठी तयारी लोणावळ्यामध्ये करण्यात आलेली आपल्याला दिसते. नवी मुंबईची काही दृश्य सुद्धा आपण बघतोय. नवी मुंबईमध्ये सुद्धा अशाच पद्धतीची गर्दी होताना दिसते आणि सगळी व्यवस्था करण्यासाठी नवी मुंबईमध्ये सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. थेट जाऊयात लोणावळ्यामध्ये, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजय, काय अपडेट्स आहेत? कारण अगदी थोड्याच वेळामध्ये या सभेला सुरुवात होणार आहे. कसा आहे उत्साह आता?
पोलीस बांधवांना विनंती आहे, आतमधलं तुम्ही जो नो मॅन्स झोन सांगितला होता DYSP साहेबांनी,
यामिनी, मी एकंदरीत सभेच्या ठिकाणी आहे. काल रात्री 8 वाजता ही सभा पार पडणार होती. 13 तासांहून वरतीचा काळ जो आहे तो उलटून गेलेला आहे.
पाटोळे साहेबांनी, आपणास परत विनंती आहे, 20च माणसं या ठिकाणी मराठा बांधव समन्वयक ठेवा.
अद्याप ही गर्दी जी आहे ती काही कमी झालेली नाही, उलट वाढतानाच आपल्याला ही गर्दी पाहायला मिळते. ही सगळी दृश्य जी आहेत ती या मैदानावरची आहेत. काही माणसं तर काल रात्री 8 वाजल्यापासून या सभेला जी आहे ती दाखल झाली होती आणि त्याच अनुषंगाने आता काही वेळातच Manoj Jarange पाटील हे या ठिकाणी सभेला संबोधित करतील अशी माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते.
आपणास देखील विनंती आहे मराठा बांधवांना, हा नो मॅन्स लँड आहे, DYSP ने सांगितलेलं आहे. 20 जणांची जी यादी दिली तीच 20 लोक थांबा, बाकीच्यांनी कुणी थांबू नका.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सभेत एकंदरीत विनायक मेटे यांचे, या सभेत विनायक मेटे यांचेही फोटो जे आहेत ते आपल्याला झळकताना पाहायला मिळते.
आपणास कृपा हात जोडून विनंती सर्वांना, आपणच आपला कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्यामुळे हा आपला सर्वांचा कार्यक्रम आहे. आपल्या सगळ्यांचा गरजवंत मराठ्यांचा हा लढा आहे, त्यामुळे आपणच आपल्या लढ्याला पाठबळ देणं गरजेचं आहे.
एकंदरीत जर पाहिलं तर मराठा आरक्षणाचा लढा जेव्हा सुरू झाला तेव्हा विनायक मेटे हे नाव जे ते महत्वाचं होतं आणि आता त्यांचा फोटो सुद्धा घेऊन अनेक बांधव जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित झालेले.
मी उजव्या बाजूच्या ग्राउंडवरच्या लोकांना कित्येक वेळा विनंती करतोय,
आपण त्यांच्याशी बातचीत करणार. तुम्ही आज विनायक मेटे यांचा फोटो घेऊन जे आहेत ते या आंदोलनात सामील झालेला आहेत.
उजव्या बाजूच्या ग्राउंडवरची लोक कृपया इकडे या तुम्ही प्लीज, मुख्य ग्राउंडवरती या.
काय भावना आहेत?
मराठ्यांना आरक्षण भेटावं अशी भावना आहे आणि सातत्याने विनायक मेटे साहेब मराठा आरक्षणासाठी लढत होते आणि त्यांचाही प्राण आरक्षण मिळवण्यासाठीच गेलेला आहे आणि त्यांचा लढा असाच साहेब गेल्याच्या नंतर Manoj Jarange पाटील साहेबांनीच हा साहेबाच्या नंतर लढा उभा केलेला आहे आणि सातत्यपणे त्यांच्या पाठीमागे अख्खा महाराष्ट्र आहे आणि मी पण आहे आणि जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण भेटत नाही तोपर्यंत असाच लढा राहणार आहे आणि जोपर्यंत लढा भेटत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान सोडणार नाही अशी शपथ घेतली आहे की जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही वापस जाणार नाही.
आपण जर पाहिलं यामिनी, ते एकंदरीत विनायक मेटे यांची एकंदरीत प्रतिमा घेऊन ही सगळे आंदोलक जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी एक महत्वाचा मुद्दा मांडला की विनायक मेटेंनी मराठा आरक्षणाचा लढा उपस्थित केला आणि त्यानंतर त्यांचं निधन झालं, पण त्यानंतर जर कोणी जर हा लढा उभा केला असेल तर Manoj Jarange पाटील यांनी विनायक मेटे नंतर हा लढा उभा केला. त्या अनुषंगाने हा सगळा समुदाय जो आहे तो आता Manoj Jarange पाटील यांच्या नेतृत्वात एकवटताना पाहायला मिळतोय. आंतरवाली सराटी असो, संपूर्ण मराठवाडा असो, आता हा सगळा बांधव जो आहे तो मुंबईच्या दिशेने आपल्याला मागच्या 4 दिवसापासून चालताना पाहायला मिळत आहे.
हो अगदी अजय,
काल तब्बल 18 तास ही मंडळी जी आहे ती पुण्यात चालत होती. त्यानंतर आज सकाळ रात्रीपासूनच इथे जी आहे ती लोणावळ्यात येऊन थांबली होती. सभा अद्याप झालेली नाही, पण सभा होणार आहे एवढं निश्चित आहे त्यांना वाटतंय, त्यामुळे इथे सभेला त्यांनी हजेरी लावलेली. ही सभा झाल्यानंतर थेट ही सगळी मंडळी जी आहे ती आता मुंबईच्या दिशेने जाताना आपल्याला पाहायला मिळणार.
हो
त्या अनुषंगाने ही सगळी मंडळी जर बघितलं, हे संपूर्ण मैदान जे आहे ते भगवा झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. भगव्या टोप्या असेल, भगवा गमछा असेल, हातात भगवा झेंडा असेल आणि मुखात
अगदी अजय, आपण बघतोय या सगळ्यांचा उत्साह. अगदी काही क्षणांमध्ये सभेला सुरुवात होईल असं दिसतंय. विक्रांत शिंदे सुद्धा आमचे प्रतिनिधी लोणावळ्यामधून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. विक्रांत, काय नेमकं वातावरण दिसतंय लोणावळ्यामध्ये? मोठी गर्दी झालेली आहे सभेच्या ठिकाणी.
यामिनी, खरं तर आपण पाहायचं झालं, आता मी सभेच्या ठिकाणीच आहे. सभेचं हे जे मैदान दिसतंय त्या मैदानाच्या बाहेर मी उभा आहे. आपण मैदान पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून. या मैदानाकडे जर आपण पाहायचं झालं तर या मैदानात जवळपास माती दिशेनाशी झालेली आहे. फक्त भगवा रंग जो आहे तो या मैदानात आपल्याला आता पाहायला मिळतोय आणि त्याचं कारण असं की हे जे मराठा आंदोलक आहेत ते आपल्या हातात भगवा झेंडा घेऊन आलेले आहेत. खांद्यावर भगवी शाल त्यांनी घेतलेली आहे. बऱ्याच जणांच्या डोक्यावर आपल्याला भगवा फेटा सुद्धा पाहायला मिळतोय आणि त्यामुळे हे जे संपूर्ण वातावरण आहे ते भगवमय झालेलं आहे. अगदी Manoj Jarange पाटलांच्या कालच्या सभेला जवळपास आता 13 तास उलटून गेले, मात्र सभा सुरू झालेली नाहीये, मात्र उत्साह कमी झालेला नाहीये. आपण मराठा आंदोलकांशी बातचीत करूया. माझ्यासोबत काही मराठा आंदोलक आहेत.
हो.
दादा, 13 तास उलटून गेले, सभा अजून सुरू झालेली नाहीये. तुम्ही सुद्धा Manoj Jarange पाटलांच्या ताफ्यासोबतच आलात. काय नेमक्या भावना आहेत? इतका उशीर होतोय तरी सुद्धा पाठिंबा जो आहे तो प्रचंड मिळतोय मनोज दादा.
रात्रीपासून लोक इथं उभा आहेत आणि भावना आहे की कधी साहेब येतील आणि कधी आम्ही त्यांच्याशी बोलू किंवा सभा ऐकू, हेच भावना आहे.
बरं यामिनी, सभा ऐकण्यासाठी Manoj Jarange पाटील यांचा विचार ऐकण्यासाठी म्हणून हे सर्वजण उत्सुक आहेत. दादा, आता मुंबईकडे जायचं आहे. मुंबईत गेल्यानंतर तिथे किती दिवस राहण्याची तयारी आहे? Manoj Jarange पाटलांनी सांगितलं होतं सगळं धान्य धुन्य सामान सुमान घेऊन या. किती दिवसांची तयारी आहे तुमची?
मराठा समाजाच्या पूर्ण इतिहासामध्ये पाहिलं गेलं तर Manoj Jarange पाटलांसारखा असा म्हणजे निष्कलंकित व्यक्ती आणि समाजासाठी झटणारा व्यक्ती आतापर्यंत आम्ही पाहिलेला नव्हता. म्हणून मराठ्यांची लाखो तरुण मुलं आज Manoj Jarange पाटलांच्या सोबत उभे आहेत. Manoj Jarange पाटील जोपर्यंत त्या उपोषणाला बसणार आहे तोपर्यंत आम्ही सर्व मराठा बांधव त्यांच्या पाठीशी ठाम उभं राहण्याचं ठरवलेलं आहे. Manoj Jarange पाटील हे आपल्या सर्व मराठा समाजासाठी, समाजाला आरक्षण देण्यासाठी ते स्वतःच्या जीवाची, स्वतःच्या परिवाराची सुद्धा काळजी न करता इथपर्यंतचा अखेरच्या श्वासापर्यंतचा लढा देण्याची त्यांची तयारी आहे. तोपर्यंत जर त्यांची ही तयारी असेल तर आमच्यासारख्या तरुण मराठा मुलांनी त्यांना साथ देणं गरजेची बनलेली आहे.
बरं, Manoj Jarange पाटील एक भावनिक साथ सुद्धा घालतायत सातत्यानं. ते असं म्हणतायत की मी परत येईन किंवा नाही माहित नाही, माझ्यावर गोळ्या झाडल्या तरी सुद्धा आंदोलन शांततेत चालू राहू द्या. काय वाटतं त्यांची ही वक्तव्य ऐकल्यावर?
काळजाला भिडणार वक्तव्य त्यांचं आहे. असा निष्कलंकित आणि इतका निस्वार्थ माणूस आजपर्यंत मराठा समाजाच्या इतिहासामध्ये राजानंतर पहिलाच व्यक्ती असा पाहिलेला आहे की माझं मरण जरी आलं तरी माझ्या समाजाला आरक्षण मिळवून देण्याची घोषणा किंवा माझ्या समाजाला आरक्षण मिळावं ही भावना आतापर्यंत एकाही मराठा समाजाच्या नेत्यामध्ये झालेली किंवा त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती दिसून आलेली नाही.
यामिनी, आपण पाहू शकतो की Manoj Jarange पाटील हे निष्कलंकित आहेत आणि असा नेता हा छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आजच आम्ही पाहिला. अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे, भावना ज्या आहेत त्या मराठा आंदोलकांच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामिनी,
अगदी विक्रांत, पुढचा टप्पा नेमका कसा असणार आहे? पुढचं या पायी दिंडीचं नियोजन नेमकं काय असेल?
खरं तर ही जी पायी दिंडी आहे ती आज मुंबईच्या वेशीवर जाऊन धडकणार आहे, कारण नवी मुंबई ही मुंबईची वेस म्हणली जाते आणि आज हा जो ही जी पायी दिंडी आहे, हा जो मोर्चा आहे, पदयात्रा म्हणू शकतो आपण, ही जी आहे ती वाशीमध्ये जाऊन मुक्कामाला थांबणार आहे. मात्र वाशीमध्ये जाण्यापूर्वी लोणावळ्यामध्ये आज त्यांची सभा पार पडेल, जी खरं तर काल रात्री 8 वाजता होणं अपेक्षित होतं. काही वेळात ती सभा पार पडेल. ती सभा झाली की मग Manoj Jarange पाटील हे नवी मुंबईच्या दिशेने निघतील.
हो
मध्ये पनवेलच्या इथे पनवेलजवळ त्यांची दुपारची जेवणाची व्यवस्था करण्यात आली आणि मग रात्रीचा मुक्काम जो आहे तो वाशीमध्ये आहे.
बरं,
आणि उद्या हा जो मोर्चा आहे तो राज्याच्या राजधानीवर आणि देशाच्या आर्थिक राजधानीवर म्हणजे मुंबईवर जाऊन धडक देईल. यामिनी.
हो विक्रांत, तसेच सोबत राहा, आपण आणखी काही अपडेट सांगूयात. लोणावळ्यामधून दुपारी मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गानं मराठ्यांचं हे तुफान आगेकूच करताना आपल्याला बघायला मिळेल. जुन्या मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गावरून जरांगेंची ही पायी दिंडी जी आहे ती मुंबईच्या दिशेनं येणार असल्याचं आपल्याला कळतंय. बोरघाटामधून जरांगे पाटलांची ही पायी दिंडी मुंबईच्या दिशेनं पुढे सरकणार असल्याची माहिती मिळते आहे. मावळमध्ये Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात येते आहे. जागोजागी मराठा बांधव हे जरांगे पाटील यांची प्रतीक्षा करतायत, तर स्वागतासाठी मोठी बॅनरबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. तर आपण बघतोय आता ही सभा पार पडेल आणि त्याच्यानंतर ही जी पायी दिंडी आहे ती मुंबईच्या दिशेनं आगेकूच करेल. सागर शिंदे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्या सोबत. सागर, काय अधिकची माहिती आहे? मावळमध्ये सुद्धा ते असणार आहेत, थांबणार आहेत, तिथल्या मराठा बांधवांशी संवाद साधतील. काय नेमकं वातावरण आहे मावळमध्ये?
धन्यवाद. नक्कीच या ठिकाणी मोठ्या आणि लाखोच्या संख्येने आलेले मराठा बांधव या ठिकाणी आपण पाहू शकतोय की अनेक जण या ठिकाणी आजही मैदान आहे, या ठिकाणी अनेक.
तर सागर यांच्याशी पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न करूयात. मात्र हे आताचे अपडेट्स आपण घेतोय. लोणावळ्यामधून दुपारी मुंबई पुणे एक्सप्रेस मार्गाने मराठ्यांचं हे तुफान पुढे निघणार आहे मुंबईच्या दिशेनं.
तर एकीकडे मावळमध्ये जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी लोक उत्सुक आहेत, त्याच पद्धतीने रायगडच्या कर्जतमध्ये सुद्धा Manoj Jarange पाटील यांच्या स्वागताची मोठी तयारी सध्या करण्यात आलेली आहे. कर्जतमध्ये जरांगे पाटील यांचं मराठा बांधव हे ठिकठिकाणी स्वागत करणार असल्याचं कळतंय. त्यामुळे एकंदरीतच स्थानिक ठिकठिकाणी जे मराठा बांधव आहेत ते आता उत्सुक झालेले आपल्याला बघायला मिळतात आणि स्वागतासाठीची मोठी तयारी हे सगळे बांधव करताना दिसतात. तर हळूहळू पुण्यामधून लोणावळ्यामधून खरं तर ही दिंडी मुंबईमध्ये येणार आहे. कर्जतमधल्या सगळ्या गोष्टींचे घडामोडींचे अपडेट्स घेऊयात. प्रवीण जाधव आपल्या सोबत आहेत. प्रवीण, कशा पद्धतीने स्वागत करण्यासाठी आता कर्जतमधले मराठा बांधव आतुर झालेले आहेत?
यामिनी, नक्कीच आपण आता खोपोलीमध्ये आहोत. म्हणजे लोणावळ्यामधून Manoj Jarange पाटील यांची जी पदयात्रा आहे ती बोरघाटातून खोपोली मार्गे पनवेलला जाणार आहे.
हम्म हम्म हम्म
या मार्गावरती तीन मोठी शहरं येतात. एक तर बोरघाटाच्या पायथ्याशी असणारं खोपोली शहर, दुसरं एक चौक शहर आहे आणि तिसरं पनवेल. या तिन्ही ठिकाणी या मराठा बांधवांच्या स्वागतासाठी सकल मराठा समाजाचे बांधव हे मोठ्या संख्येने सकाळपासूनच अगदी उभे आहेत. आपण आता खोपोलीत आहोत. खरं तर हा पूर्वीचा मार्ग मुंबई पुणा एक्सप्रेस हायवेने जाणार होता, म्हणजे द्रुतगती महामार्गावरून, परंतु काल अचानकपणे हा मार्ग बदलण्यात आला आणि तो जुन्या मुंबई पुणा मार्गावरून घेण्यात आल्यानंतर पोलिसांची थोडीशी घाई झालेली दिसते.
हम्म हम्म
तरीही 1000 पोलीस हे खोपोलीमध्ये सध्या तैनात करण्यात आलेत. आपण बघू शकता माझ्या मागे की इथे बॅरिकेडिंग लावलंय. हा मार्ग बोरघाटात जातोय, म्हणजे पनवेलच्या दिशेने बोरघाटातून लोणावळ्याकडे जाणारा संपूर्ण मार्ग हा इथे बंद करण्यात आलेला आहे.
हम्म
एकही गाडी वरती सोडण्यात येत नाहीये. जरी Manoj Jarange पाटील हे आता लोणावळ्यामध्ये आलेले असले तरीही काही जे बांधव आहेत, समाज बांधव ते त्यांच्या बरोबर आहेत, ते आता मार्गस्थ होत आहेत पनवेलच्या दिशेने, म्हणजे पुढे जाऊन ते थांबतायत, कारण हा खूप अरुंद रस्ता आहे.
हम्म
प्रशासनाने त्याबाबत तशा सूचना दिलेल्या आहेत की बोरघाटातला रस्ता हा अरुंद असल्यामुळे खरं तर लवकर निघावं.
बरं,
त्यामुळे काही गाड्या आपण पाहू शकतोय की ह्या लाल झेंडा लावलेल्या गाड्या दिसत आहेत, या तर खरं Manoj Jarange पाटील यांच्याच ताफ्यामधल्या गाड्या आहेत. आणि जी काही यांच्या भोजनाची किंवा खाण्यापिण्याची औषधांची व्यवस्था जी आहे ती ठिकठिकाणी या मार्गावरती केलेली आहे.
हो, अगदी प्रवीण, त्यामुळे खोपोलीमधली ही सगळी अपडेट तुम्ही पोहोचवताय, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.
खोपोली शहरामध्ये.
नवी मुंबईमधल्या APMC मार्केटमध्ये आज या सगळ्यांचा मुक्काम असेल आणि त्यामुळे APMC market आज बंद राहणार आहे. मनोज जरांगेंचं भगवं वादळ हे आज नवी मुंबईमध्ये धडकणार आहे. जरांगेंच्या पायी दिंडीच्या पार्श्वभूमीवरती आता वाहतूक व्यवस्थेमध्ये सुद्धा अनेक असे बदल करण्यात आलेले आहेत. तर नवी मुंबईमधल्या APMC market हे बंद राहणार आहे आणि आज रात्रीचा मुक्काम या सगळ्यांचा नवी मुंबईमधल्या याच APMC मार्केटमध्ये असणार आहे. आणि याविषयी बोलूयात, आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या आपल्या सोबत आहेत. शिल्पा, काय अपडेट्स आहेत नवी मुंबईमधले?
नक्कीच यामिनी, सध्या आपण नवी मुंबईतील APMC मार्केटमध्ये आहोत. मनोज जरांगेंसह लाखोंचा जनसमुदाय हा येणार आहे आज आणि आज रात्री APMC मार्केटमध्ये ते मुक्कामाला थांबणार आहेत. त्यामुळे नवी मुंबईतील APMC मार्केटच्या पाचही बाजारपेठा ह्या बंद ठेवण्यात आलेल्या आहेत.
बरं,
आपल्यासोबत सकल मराठा समाजाचे समन्वयक आहेत, त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया कशी मुक्कामाची व्यवस्था केलेली आहे मार्केटमध्ये.
आज नवी मुंबई शहरामध्ये Manoj Jarange पाटील करोडोंच्या मराठा बांधवांसह या ठिकाणी पोहोचत आहेत. नवी मुंबईमध्ये APMC market जे आपले आहेत, पाचही मार्केटमध्ये त्या सगळ्या बांधवांच्या राहण्याची, खाण्याची आणि सकाळच्या नाश्त्याची सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहे. APMC market प्रशासन असेल, माथाडी कामगार असतील, वारणार असतील, माथाडी कामगार संघटना असतील, ट्रान्सपोर्ट युनियन असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून या खूप चांगलं सहकार्य आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि पाचही मार्केटमध्ये या ठिकाणी प्रत्येक मार्केटला वेगवेगळ्या ठिकाणी जेवणाची सोय या ठिकाणी आम्ही केलेली आहे. करोडो बांधवांचं नियोजन या नवी मुंबई शहरामध्ये आम्ही करण्याचं या ठिकाणी आमचं नियोजन आहे आणि कुठल्याही प्रकारे त्यांना कुठल्याही प्रकारचं त्यांची या ठिकाणी नियोजनामध्ये कमतरता भासणार नाही अशा पद्धतीची आमची सगळी तयारी आम्ही आज या नवी मुंबई शहरामध्ये केलेली आहे.
नक्कीच सकल मराठा समाज जो येणार आहे, Manoj Jarange पाटील यांच्यासह लाखोंचा जनसमुदाय नवी मुंबई शहरामध्ये येणार आहे. जेवणाची कशी व्यवस्था केलेली आहे?
फ्रूट मार्केटमध्ये जेवणाची व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. या मराठा मोर्चातील एकही माणूस शेवटपर्यंत, जोपर्यंत माणूस येत नाही तोपर्यंत रात्री उशिरापर्यंत आम्ही जेवण चालू ठेवणार आहोत. व्यापारी, कामगार आणि माथाडींच्या सहकार्याने फ्रूट मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची सोय केलेली आहे. राहण्याची सुद्धा सोय मार्केटमध्ये भरपूर लोकांची केलेली आहे.
नवी मुंबई शहरामध्ये माथाडी कामगार हा मोठ्या प्रमाणात आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल दादा, हा मोर्चा येणार आहे, कशी व्यवस्था आहे आणि तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी होणार आहात का?
प्रथमतः तर अशी परिस्थिती आहे, आम्ही माथाडी कामगार नवी मुंबई ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि APMC market तसे कष्टकरी संपूर्ण लोकांनी स्वतःच्या खिशातून पैसे काढून जेवढी लोक <clears throat> या परिसरात येतील नवी मुंबईमध्ये आमच्या APMC परिसरामध्ये त्यांची जेवणाची सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे, राहण्याची व्यवस्था केलेली आहे. दुर्दैव एवढंच आहे की आम्ही निवडून दिलेले लोकनेते, लोकप्रतिनिधी आणि शासन आमच्या 100% विरोधात काम करतंय, त्याचं आम्हाला सर्वात दुर्दैव आहे.
अगदी शिल्पा, नवी मुंबईमधल्या या सगळ्या मराठा बांधवांच्या प्रतिक्रिया आपण बघत होतो.
नक्कीच तुम्ही
धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. मुंबईमधल्या आझाद मैदानामध्ये आता मराठा आंदोलक आणि Manoj Jarange पाटील यांचे जे समर्थक आहेत ते सगळे जमायला आता लागलेले आहेत. मनोज जरांगेंच्या पायी दिंडीच्या आधीच मराठे हे आता मुंबईमध्ये धडकायला सुरुवात झाली आहे. राज्यभरामधून मराठा बांधव हे आता हळूहळू मुंबईमध्ये पोहोचतायत. 26 जानेवारीला म्हणजे उद्या Manoj Jarange पाटील यांचं हे भगवं वादळ हे हजारो आंदोलकांसह मुंबईमध्ये धडकणार आहे आणि त्याच्या आधी आता संपूर्ण राज्यभरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणावरून सगळे जे बांधव आहेत ते आझाद मैदानावरती जमतात. याविषयीचे अपडेट घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्या सोबत आहेत. धनंजय, काय अधिकची माहिती आहे? आतापासूनच मराठे एकवटायला सुरुवात होतीये आझाद मैदानावरती.
यामिनी, उद्या मराठ्यांचं वादळ हे मुंबईमध्ये धडकणार आहे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत आणि तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर त्याआधीच हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते आझाद मैदान परिसरात दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे.
हम्म
गनिमी काव्याने का होईना मात्र आरक्षण घेऊनच मागे हटणार, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आणि त्याच्या आधीच जे आहे ते सकाळपासूनच विविध महाराष्ट्राच्या जिल्ह्यातून हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते एकवटायला सुरुवात झालेली आहे आझाद मैदान परिसरात.
हम्म
आपण थेट या बांधवांकडूनच प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
हम्म
काय सांगाल तुम्ही की Manoj Jarange पाटील हे उद्या येणार आहे, पण त्याच्या आधीच तुम्ही मुंबईत आलेला आहात, काय तयारी आहे? कारण की जमावबंदीचे आदेश आहेत, मुंबईमध्ये कोणालाही एकत्र यायला परवानगी नाहीये, त्याआधी तुम्ही आलेला आहात, काय बोलाल?
जय शिवराय. आत्तापर्यंत 70 वर्षात जे मराठ्यांचं हाल केले ह्या पुढाऱ्यांनी, 82 साली अण्णासाहेब पाटलांनी अशाच पद्धतीने मुंबईला सर्व मराठ्यांना एकत्र करून सगळ्यांना आणलं होतं आणि एकच शब्द दिला होता की जर मी आरक्षण दिलं नाही आणि आज जर सरकारने आरक्षण दिलं नाही तर मी उद्याचा सूर्य पाहणार नाही. तर त्याच पद्धतीने अण्णासाहेब पाटलांना ज्या टायमाला बाबासाहेब भोसले हे मुख्यमंत्री होते आणि त्यांनी तो प्रस्ताव मराठ्यांचा नाकारला आणि अण्णासाहेबांना आत्महत्या करावा लागली. अण्णासाहेब आमदार, मी लोणी काळभोर, पुणे जिल्ह्यातून लोणी काळभोर या ठिकाणावरून आलोय.
तुम्ही आलात कुठून?
मी 2 वेळा Manoj Jarange पाटलांच्या समर्थनात आमरण उपोषण केलेलं आहे आणि आजही आमचं म्हणणं एकच आहे, संविधानाने आणि आमच्या मनोज पाटलांनी सांगितलेलं आहे की तुम्ही कायदा हातात घेऊ नका, शांततेच्या मार्गाने आपण आंदोलन करू आणि तीच दिशा घेऊन आम्ही स्वतः सगळ्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगतोय की आपल्याला संविधानाने आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे.
हम्म
तुम्ही कुठून आलेला आहात आणि जमावबंदीचे आदेश आहे अशातही तुम्ही इथे एकत्र आलेला आहे, काय नेमकी
सर्वप्रथम जय शिवराय. मी कर्जत जामखेडवरून आलोय. Manoj Jarange पाटीलजी लढा उभा केलाय मराठा समाजाच्या आरक्षणासाठी. गेली 70 वर्ष झालं मराठ्यांचा कसल्याही प्रकारचा आरक्षण नसल्यामुळं शैक्षणिक जी नुकसान होत आहे ती भरून काढण्यासाठी 70 वर्षाचा वनवास संपवण्यासाठी Manoj Jarange पाटलांनी आझाद मैदानाची वारी पुकारली.
हम्म हम्म
त्या वारीच्या समर्थनार्थ आम्ही आझाद मैदानावर उपस्थित राहिलोय.
हो हो, अगदी धनंजय, आपण बघतोय या सगळ्या कार्यकर्त्यांची भावना सुद्धा अत्यंत तीव्र आहे.
नक्कीच जर आपण पाहिलं
धन्यवाद या सगळ्या अपडेटसाठी. पुढची बातमी बघूयात. समंजसपणा दाखवा आणि आंदोलन मागे घ्या असं आवाहन आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे Manoj Jarange पाटील यांना करताना दिसत आहेत. विशेष अधिवेशन बोलवू आणि यामध्ये मराठा आरक्षणावरती तोडगा काढू असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. त्रुटी दूर करण्याचं काम मागासवर्ग आयोग करेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता Manoj Jarange यांनी थांबावं अशा पद्धतीचं आवाहन शिंदेंनी केलंय.